नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण जाणून घेणार आहोत बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं बारा राशी भविष्य. तुमच्या आयुष्यातील करिअर, नोकरी, व्यवसाय, प्रेमसंबंध, आरोग्य आणि दैनंदिन जीवनात आजचा दिवस कसा असेल ते जाणून घेऊया. मेष राशी, आजचा दिवस ऊर्जेने भरलेला आहे. नवीन कामं हाती घेण्यासाठी शुभ वेळ आहे. नोकरीत वरिष्ठांचा विश्वास मिळेल. व्यवसायात अचानक फायदा होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये सकारात्मक संवाद साधा. आरोग्य उत्तम राहील, परंतु उशिरापर्यंत काम टाळा. वृषभ राशी, आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस मजबूत राहील. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे. कुटुंबात एखादा आनंददायी प्रसंग घडेल. कामाच्या ठिकाणी थोडा तणाव जाणवेल, पण संयम ठेवा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आहार सांभाळा. मिथुन राशी, आज तुमच्या बोलण्याचा प्रभाव जास्त राहील. लोकांशी संवाद साधताना फायदा होईल. नोकरीत सहकाऱ्यांचा आधार मिळेल. व्यवसायात नवीन करार होऊ शकतो. प्रेमसंबंधात एकमेकांना वेळ द्या. प्रवासाची शक्यता आहे. कर्क राशी, घरात थोडासा तणाव संभवतो. कुटुंबासोबत शांत राहा. नोकरीत जास्त मेहनत घ्यावी लागेल. व्यवसायात मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचार करा. आरोग्य चांगलं राहील. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात सहभागी घ्याल. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्या नेतृत्वगुणात अधोरेखित करेल. कामाच्या ठिकाणी तुमचे मत महत्त्वाचे ठरतील. आर्थिक बाबतीत लाभ होईल. प्रेमसंबंधामध्ये गोडवा वाढेल. प्रवासाचा योग आहे. आरोग्य चांगलं राहील. कन्या राशी, आजचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. अनावश्यक गोष्टीवर पैसे खर्च करू नका. नोकरीत थोडी धावपळ होईल. व्यवसायात नवीन कामांना सुरुवात होऊ शकते. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज टाळा. आरोग्य सांभाळा. थकवा जाणवेल. तुला राशी, आज मित्रपरिवारात मदत मिळेल. नवीन ओळखी उपयोगी ठरतील. नोकरीत पदोन्नती मार्ग मोकळा होऊ शकतो. व्यवसायात अपेक्षित नफा होईल. प्रेमसंबंधात चांगले राहतील. आरोग्य उत्तम राहील. वृश्चिक राशी, आजचा करिअरमध्ये महत्त्वाची बातमी मिळू शकते. नोकरीत वरिष्ठांचे खुशी राहतील. व्यवसायात मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहील. कुटुंबासोबत वेळ घालवाल. आरोग्य उत्तम राहील. धनुराशी, आज प्रवासाचे योग आहेत. कामासाठी बाहेर जावे लागेल. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या येतील. व्यवसायात आजचा दिवस योग्य आहे. प्रेमसंबंधामध्ये आनंद वाढेल. आरोग्य थोडंसं कमजोर राहू शकतं, पण जास्त पहा. मकर राशी, आज दिवस आर्थिकदृष्ट्या चांगला राहील. जुने अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत तुमचे काम कौतुकास्पद ठरेल. व्यवसाय स्थिर राहील. प्रेमसंबंधात थोडा तणाव संभवतो. आरोग्याकडे लक्ष द्या. कुंभ राशी, आज तुमच्या व्यक्तिमत्व सर्वांना आकर्षित करेल. नोकरीत वरिष्ठांचा विश्वास मिळेल. व्यवसायात भागीदाराकडून फायदा होईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. प्रेमसंबंध नवा उत्साह येईल. आरोग्य उत्तम राहील. मीन राशी, आजचा दिवस शांततेने जाईल. नवीन कामं हाती घेण्यास योग्य वेळ आहे. नोकरीत कौतुक मिळेल. व्यवसायात नवीन प्रकल्प सुरू होऊ शकतो. प्रेमसंबंधात विश्वास वाढेल. आरोग्य चांगलं राहील. तर मित्रांनो, हे होतं आजचं बारा राशी भविष्य. तुमच्या राशीचं भविष्य कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. पुन्हा भेटूया उद्याच्या भविष्याबरोबर. तोपर्यंत नमस्कार.